ज्या छत्रपती शिवाजीराजानं अखंड हिंदवी स्वराज्य निर्माण करून दिलं तो शहाजी पुत्र शिवाजी कसा असेल? अरे कसा असेल शौर्य, कसा असेल धैर्य, कसा असेल साहस, कसा असेल धाडस, कसा असेल कर्तृत्व, कसा असेल नेतृत्व, अरे कसा असेल शिवाजी? त्याच धैर्याची, त्याच धाडसाची, त्याच कर्तृत्वाची, त्याच नेतृत्वाची आणि त्याच छत्रपती शिवाजीराजाची आज माझ्या महाराष्ट्राला गरज आहे. ज्या छत्रपती शिवाजीराजाला पाहून प्रत्येक दुश्मनाला असं वाटायचं, या छत्रपती शिवाजीराजाला आम्ही कसंही मारू शकतो, अरे या छत्रपती शिवाजीराजाला आम्ही कसंही मारू शकतो. त्या छत्रपती शिवाजीराजानं अखंड हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि मग आमची पोरं म्हणायला लागली, राजा पुन्हा जन्माला या. अरे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजीराजा जन्माला आला होता तर यासाठी नव्हे की पुन्हा एकदा जन्म घेण्याची वेळ या महाराष्ट्रात येईल. आजही शिवराज्य घडावं, आजही छत्रपती शिवाजीराजा जन्माला यावा असं वाटतो ना, त्यालाही कारण आहे. कारण काय माहिती आहे? कारण काय माहिती आहे? आजचा तरुण, आजचा युवक, अहो आजचा तरुण, आजचा युवक ज्याला छत्रपती शिवाजीराजाचा भक्त व्हावा असा वाटतो ना, तो चुकून छत्रपती शिवाजीराजाचा फॅन झालाय. अरे शिवरायांचा मावळा, शिवरायांचा भक्त, अरे शिवरायांचा अनुयायी होण्याऐवजी तो छत्रपती शिवाजीराजाचा फॅन झालाय. आणि छत्रपती शिवाजीराजाचा फॅन झाल्यानंतर त्याची परिस्थिती बदलली, त्याची परिस्थिती बदलली. आजच्या तरुणाच्या लॉकेटमध्ये शिवाजी, आजच्या तरुणाच्या पॉकेटमध्ये शिवाजी, आजच्या तरुणाच्या शर्टवर शिवाजी, आजच्या तरुणाच्या टी शर्टवर शिवाजी, आजच्या तरुणाच्या अंगावर शिवाजी, आजच्या तरुणाच्या छाताडावर शिवाजी. पण येड्यानं माझ्या छत्रपती शिवाजीराजाला एवढ्या सगळ्यावर ठेवायची काहीच गरज नाही. अरे ठेवायचंच असेल ना, अरे ठेवायचंच असेल ना तर विचाररूपी हृदयात ठेवायला शिका, जिथं महाराष्ट्रात एकही बलात्कार होणार नाही. पण आमची पोरं विसरली हो. राजा शिवाजींचा कोणता आदर्श गुण म्हणून पुढे उभं करावं हेच आमच्या लक्षात आलं नाही. आणि मग आजची पोरं मोठ्या अभिमानाने गर्वानं म्हणायला लागली, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. अरे येड्या, महाराष्ट्र कुठं गेलाच नाही, महाराष्ट्र आहे त्याच जागेवर आहे, तू फक्त तुझ्या जागेवर उभं राहा, मग तुला कळेल छत्रपती शिवाजीराजाची या महाराष्ट्राला काय गरज आहे. मी टीका करत नाही, आपण आपल्या कपाळावर मस्तकावर चंद्रकोर लावू नका असं अजिबातच सांगणार नाही. प्रत्येकाची आवड आहे, प्रत्येकाची निवड आहे, आपण आपल्या कपाळावर चंद्रकोर जरूर लावा. पण ज्या छत्रपती शिवाजी राजांना स्वतःच्या रक्तानं अखंड हिंदवी स्वराज्य निर्माण केलंय आणि ज्याच्या नावाची चंद्रकोर आपण आपल्या कपाळावर लावतो, त्यापुढील प्रत्येक क्षण क्षण छत्रपती शिवाजी राजाच्या विचारांचा अपमान होणार नाही याची जाणीव करायला सुरुवात करा. माझं मुलींना एक सांगणं असेल, माझ्या मुलींना एक सांगणं असेल, चार इंचाची लिपस्टिक लावण्यापेक्षा अर्धा इंचाची चंद्रकोर लावून फिरा आणि जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, तुमच्या लवेलाही धक्का लागणार नाही. पण आमची पोरं विसरली, आमची पोरं विसरली. आम्ही शाळेत असताना आमच्या शिक्षकांनी आम्ही शाळेत असताना आमच्या शिक्षकांनी आम्हाला चौकोन शिकवला, त्रिकोण शिकवला, षटकोन शिकवला, पंचकोन शिकवला, पण दृष्टिकोन मात्र शिकवायचाच राहिला. तो दृष्टिकोन शिकवला माझ्या छत्रपती शिवाजीराजाने. अरे कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेकडे पाहावं आणि भल्या भल्या साधू संतांच्या नजरा तिच्याकडे जायच्या. एवढी सौंदर्य, एवढी लावण्यवती होती ती. मावळ्यांनी सांगितलं, मावळ्यांनी सांगितलं, राजा राजा हा नजराणा पेश आहे खरंच, राजा हा नजराणा तुमच्या खातीर पेश आहे राजा.
छत्रपती शिवाजीराजाला वाटलं काहीतरी वस्तू आणली असावी. छत्रपती शिवाजीराजाला म्हणावं वस्तू समोर आणा. वस्तू समोर आणली गेली. छत्रपती शिवाजीराजानं वस्तूकडे पाहिलं आणि छत्रपती शिवाजीराजे उद्गारले, अरे याला काही नजराणा म्हणतात का? अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो, बदले छत्रपती, बदले छत्रपती. पण आज वेगळंच झालंय. हे फक्त छत्रपती शिवाजीराजाच्या राज्यातच घडलं. आज आमच्या जिभेवर येत नाही तर वागण्यात कधी येणार? म्हणजे आज कसं झालंय, आम्ही शिवजयंती साजरी करतो, दोन वाजता शिव व्याख्यान ऐकतो, अडीच वाजता शिव व्याख्यान ऐकल्यानंतर गावच्या नाक्यावर जातो आणि मग बाकीच्या मित्रांना म्हणतो, अरे बघ, अरे बघ ती आली. आणि मग आम्ही म्हणतो मी मावळा आहे छत्रपती शिवाजीराजाचा. असं म्हणतात, असं म्हणतात की ही शिवरायांची भूमी, ही महाराष्ट्राची भूमी, या शिवरायांच्या भूमीत, या महाराष्ट्राच्या भूमीत यालाच मर्द म्हटलं जाईल जो खऱ्या अर्थाने स्त्रीचा आदर सत्कार करेल, स्त्रीला मान सन्मान द्यायला शिकेल. आज जिजाऊ घडत नाही म्हणून आज शिवबा घडताना दिसत नाही. आज जर जिजाऊ घडली तर शिवाजीराजा आपोआप घडेल, पण तेवढी ताकद आजच्या जिजाई सुद्धा दिसत नाही. आजच्या शिवाजीनं आजच्या शिवाजीनं रात्री बारा वाजता जर घरातून गाडीची चावी घेतली तर आजची जिजाई आणि आजचा शहाजी कधीच विचारत नाही की रातचं बारा वाजल्या तर राज, रातचं बारा वाजल्या तर राज कुठं निघालात? कारण आजच्या जिजाईला आणि आजच्या शहाजीला माहित असतं की बाहेरच्या अफजल खानाचा राग घरातल्या जिजाईवर किंवा शहाजीवर निघू शकतो. आणि मग आम्ही म्हणायचं राजा पुन्हा जन्माला या. आम्हाला याच्यावर एक खूप सुंदर अशी कविता आठवते. चला ना राजा, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. काय ते तुमचे मावळे होते राजे, काय ते तुमचे मावळे होते जे लढले रयतेसाठी, आणि काय ते विजयी सोहळे होते राजा सजलेस राज मातेसाठी. पण आज तुमचाच मावळा राजा, पण आज तुमचाच मावळा राजा दोन दोन गर्लफ्रेंड वागवतो आणि पाण्याची ताण बियरवर भागवतो. चला ना राजे, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. गरीब बाप आत्महत्या करून मरतो तरी तुमचा मावळा राजा दारू मटणांच्या पार्ट्यांसाठी झुरतो. गरीब बाप आत्महत्या करतो तरी तुमचा मावळा दारू मटणांच्या पार्ट्यांसाठी झुरतो. यांचा स्वाभिमान तरी कुठं झुकवतो. चला ना राजा, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. भगव्याच्या नावाखाली खासदार आमदार कैक झाले, भगव्याच्या नावाखाली खासदार आमदार कैक झाले, आता त्यांचा डोळाही पक्षाचा झेंडा पाहून सुकवतो. बघा ना राज, बघा ना राज, सह्याद्रीच्या कड्याकडे हिमालय वर करून रोखावतो. चला ना राजे, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राज, राजा तुम्ही आयुष्यभर घोड्यावरून दर्याखोऱ्यातून फिरलात, राजा तुम्ही आयुष्यभर घोड्यावरून दर्याखोऱ्यातून फिरलात तरी संध्याकाळी नशापाणीपासून अलिप्त राहिलात. आज आमच्या बुडाखाली लक्झरीज गाड्याच नाही, आम्ही घेतल्याशिवाय परतत नाही. चला ना राजा, तुमच्या नावाने चाललेला शिमगा दाखवतो. चला ना राजा, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो.
जर आम्ही स्वतःला मावळा म्हणून घेत असू तर प्रत्येक मावळ्याला प्रत्येक मावळ्याला प्रत्येक सैनिकाला छत्रपतींनी मावळा हा शब्द का निवडला हे माहित असणं आवश्यक आहे. आज आम्ही शिव शिवजयंती साजरी करत आहोत. करा शिवजयंतीला डीजे लावणारा ते लावा. शिवजयंतीला डीजे लावून नाचून नाचून शिवजयंती साजरी करण्यापेक्षा पुस्तकं वाचून जर शिवजयंती साजरी केली असती तर छत्रपती शिवाजीराजा आम्ही पुस्तकात नाही तर मस्तकात उतरवला असता. शिवजयंतीला डीजे लावून नाचण्यापेक्षा आम्ही पुस्तकं वाचून शिवजयंती साजरी करून हा एक ध्यास धरू. आम्ही शिवजयंती साजरी करत आहोत, करा. शिवजयंतीला डीजे लावणार आहात ते लावा. शिवजयंतीला डीजे लावून नाचताना आम्ही कुणाच्या हळदीला नाचत नाही तर आम्ही आमच्या राजाचा जन्म उत्सव साजरा करत आहोत याचं भान असू द्या. मग शिवजयंती खुशाल साजरी करा. आज आम्ही शिवजयंती साजरी करतो. आमच्या आचरणातून जर छत्रपती शिवाजीराजा जगाला दाखवायचा असेल ना तर लक्षात असू द्या, तर लक्षात असू द्या, आम्ही आमच्या आई बहिणींना काही अडचणीत ठेवत असू, काही धाकात ठेवू असू तर माहित नाही, पण माझं माझं प्रत्येक बापाला सांगणं असेल, माझं प्रत्येक बापाला सांगणं असेल की आपल्या मुलीला, आपल्या बहिणीला आम्ही हे सांगत असतो, तू हे करू नको, तू ते करू नको, तू त्याच्याशी बोलू नको, तू तिच्या घरी जाऊ नको. अशा प्रतिष्ठित बापांना आज आव्हान करावंसं वाटतं की आज जर मुलींना तुम्ही धाकात ठेवत असाल तर तुमच्या पोटी जन्माला आलेल्या मुलगा नावाच्या अवलादीला शिकवा ना की भर रस्त्यात चालणारी ही तुझी सख्खी बहीणच आहे. मग आम्ही सुद्धा आत्मसन्मानाने सांगू की आमच्या पोटी जन्माला येणाऱ्या खऱ्या अर्थानं शिवभक्त आहेत. प्राध्यापक नामदेवराव आपल्या पुस्तकात लिहितात, कोणत्याही देशाचा राजा घ्या, कोणत्याही देशाचा बादशाह घ्या, कोणत्याही राजानं कोणत्याही बादशानं आपल्या पुस्तकात कुठल्याही राजानं कुठल्याही सैनिकाला मावळं म्हणून संबोधलं नाही. पण या हिंदुस्थानाच्या मातीवर एकमेव युद्ध असता जन्माला येऊन गेला की त्यांनी त्याच्या पदरी असणाऱ्या प्रत्येक सैनिकाला मावळं म्हणून संबोधलं गेलं. त्या मावळ्या या शब्दाचा अर्थ त्या मावळ्या या शब्दाचा अर्थ शिवाजीराजे सांगत होते शिवाजीराजे सांगत होते की सूर्य ज्या क्षणाला अस्ताला जातो, सूर्य ज्या क्षणाचा सूर्यास्त होतो त्या कालावधीला मावळणं असं म्हणतात. पण हा शिवाजी भोसले हा शिवाजी भोसले जर स्वराज्याचा दगदगणारा तडफडणारा सूर्य असेल तर त्याची तेज आणि तेजस्विता जो कोणी शेवटपर्यंत राखेल आणि ती राखण्यासाठी अखंड प्रयत्न करेल त्याला या स्वराज्यात मावळा म्हणून संबोधलं जाईल. पण आम्ही आज विसरून गेलो. आम्ही फक्त म्हणतो मी मावळा आहे छत्रपती शिवाजीराजाचा. आज कोणतंही टीव्ही चॅनल, कोणतेही वर्तमानपत्रे वाचले की आमच्या देशात दुसरं काही घडतच नाही की काय याची आज आम्हाला शंका वाटायला लागली. बलात्कार अपहरण, बलात्कार अपहरण याच गोष्टी. अरे ज्यांना पारतंत्र्याची धग जाणवत नाही, ज्यांना स्वातंत्र्याची किंमत कळत नाही, ज्यांना स्वातंत्र्याची किंमत कळत नाही, ज्यांना स्वातंत्र्याचे संचार वाटायला लागते आणि मग जे घडू नये ते घडते, तो प्रकार चाललाय सध्या.
अरे छत्रपती शिवाजीराजांनी सुद्धा सोळा सतरा अठरा एकोणीस बावीस वर्षाची पोरं जमा केली. त्यांच्या मनात स्वराज्याचा महामंत्र पेरला. वाऱ्यासारखी घुमत राहिली, तोफांसारखी गरजत राहिली. एकच नारा समोर क्रांतीचा, जाळा करा जय जयकार, पायातले अंगार गरजती करा जय जयकार म्हणत घुमत राहिली. अरे उद्ध्वस्त केले आयुष्य, कुर्बान केले आयुष्य, कुर्बान केले संसार. का? त्यांना बायका पोरं नव्हती, त्यांना घरदार नव्हतं, त्यांना मुलं बालं नव्हती. अरे आपण कुणावर तरी प्रेम करावं असं त्यांना वाटत नव्हतं का? कशासाठी? अरे कशासाठी सारी ध्येय त्या ध्येया प्राप्ती खर्ची घातली. आज आमच्या मुलांना ध्येय नाहीत म्हणून भटकाना दिसत आहे. रांजेगावचा प्रसंग आठवला की डोळ्यात पाणी येतं. रांजेगावच्या पाटलानं एका तरुण तडफदार मुलीवर बलात्कार केला आणि ही गोष्ट छत्रपती शिवाजीराजाच्या कानावर आली. छत्रपती शिवाजीनं छत्रपती शिवाजीनं त्या रांजेगावच्या पाटलाचा चौरंग करण्यात आला. अरे एवढंच काय, सोळाशे अठ्याहत्तर मध्ये सुकोजी गायकवाड नावाच्या सरसेनापतीनं बेलवाड्याच्या किल्ल्याला वेढा दिला. या किल्ल्याची किल्लेदार होती एक स्त्री आणि त्या स्त्रीचं नाव होतं सावित्रीबाई देसाई. या बहादूर स्त्रीनं एक नाही, दोन नाही, तीन नाही, सलग सत्तावीस दिवस एकटीने हा किल्ला लढविला होता. पण सुकोजी गायकवाड नावाचा सरसेनापती हा छत्रपती शिवाजीराजाचा सरसेनापती होता. या सरसेनापतीनं शेवटी शेवटी का होईना पण तो किल्ला जिंकलाच आणि विजयाच्या उत्साहात, आनंदाच्या भरात त्या सावित्रीबाईवर बलात्कार केला. अरे छत्रपती शिवाजीराजाला हे समजलं. छत्रपती शिवाजीराजानं सुकोजी गायकवाडाला बोलून घेतलं. छत्रपती शिवाजीराजानं सुकोजी गायकवाडाला बोलून घेतलं. त्याचे डोळे काढावयास लावले, जन्मभर तुरुंगात डांबले. छत्रपती शिवाजीराजानं त्याची गय केली नाही की हा सुकोजी गायकवाड माझा विजय सरसेनापती आहे. छत्रपती शिवाजीराजाची शिकवण होती, अरे स्त्रीची इज्जत कायम राखली पाहिजे, मग ती कुणी असो. अरे स्त्री म्हणजे स्वराज्याच्या देवाऱ्यातील देवता आणि तिच्याच पदरात हात घालणाऱ्याची गय काय. अरे भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा तो बाप होता. अरे कोणी चुकत असेल, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि कोणी नडला तर त्याला मराठ्याची जात दाखवा, त्याला मराठ्याची जात दाखवा.